काय चालू आहे खेळणं? अशोक, रुपेश, pratishtha, श्रावणी, काय खेळणं चालू आहे? रविवारी एकदम मस्त याच्यात घालवायचं हा, खेळण्यात. अभ्यास म्हणून नाही करायचा का नाही? हा, तुझा अभ्यास झाला. रुपेश दादाचा, अशोक दादाचा, श्रावणीचा झाला अभ्यास? हा, खेळा मग, सावलीत खेळा. हे बघा इकडं किती ऊन पडलंय, उन्हात अजिबात जाऊ नका बघा, चौघांना पण सांगायले सावलीत खेळा. खेळा. कशाची भाजी करायला? कशाची भाजी? वांग्याची करायलात का? हा, करा करा करा, वांग्याची भाजी करा. खेळा खेळा खेळा. अशोक दादा काय खेळायलाय? प्रतिष्ठाचे पप्पा आलेत काय की बाबा? वाव, सगळ्यांना भाकर येते बाबा. अशोक दादाला, श्रावणीला, सगळ्यालाच, सगळ्याच भाकर येते का? छान छान, वाव, छान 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 छान. प्रतिष्ठाच्या पप्पाला जेवायला द्या बरं, त्यांनी दुपारी जेवले नाही तर आता तुमच्या स्वयंपाकाचंच त्यांनी जेवणार आहेत बरं.
भया, सिद्धार्थ आलटेचं घर कुठं आहे? इकडं आहे का? सोडता का मला? या बरं. इकडं का? सांगा बरं.
कमी कर, कमी कमी कर, गेअर कमी कर, गेअर कमी कर.
हे आहे का सिद्धार्थ आलटेचं घर?
तुमचं पार्सल आलंय फ्लिपकार्ट.
फ्लिपकार्टचं आहे का? या कुठं आहे का? फ्लिपकार्टचं आहे का?
हा, फ्लिपकार्टचं आहे.
किती रुपये?
विघ्नेशला घर दाखवलं काय की बाबा? विघ्नेश, हा, thank you, धन्यवाद.
350 रुपये का?
अहो, तो आपल्या गल्लीतलाच आहे, फक्त सुट्ट्यासाठी इथं राहायला आलाय.
मला वाटलं काय सोबत आहे एक दोघं. ऑनलाईन आहे, ऑनलाईन आले का बघा.
हा, आले.
तर हे पार्सल वापस करायचं झाले,
तुम्ही ॲपवरून करू शकता.
तुम्हाला फोन करावा.
नाही, आम्हाला फोन करायची गरज नाही. अजून एक माणूस येईल तिथं गेला.
कसं झालं, आम्ही दोन वेळेस मागवलं, येतच नाही. आम्ही जे मागवलं ते आलं नाही आणि दुसरंच आलं आहे.
अच्छा, नाही. हां.
त्यामुळे ॲपवरून तुम्हाला फोन करू.
हा, बरं, ठीक आहे, चालेल.
जमेल?
हा, चालेल.
धन्यवाद. ए, सर सर.
बघा, पार्सल देणाऱ्या डिलिव्हरी बॉयची आपला भाऊ मानून त्यांचा सन्मान करा. आपलं पार्सल ते आपलं घर शोधत येऊन एवढ्या लांब येऊन आपल्याला पार्सल देतात. त्यांचे आभार माना, त्यांचा सन्मान करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.